तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला हे मराठी नवीन वर्ष सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या व्लॉगला सुरुवात करतो. तर आज पहा, आज गुढीपाडवा असल्यामुळे अशा प्रकारची गुढी आम्ही उभारलेली आहे. समृद्धीनं पाणी आणलं आहे आणि आम्ही आता देवाला चाललो आहे. आम्ही सणाला वगैरे या शिधा वगैरे घेऊन जात असतो. तर शिद्यामध्ये असतं बा डाळ, पीठ, डाळीचं पीठ, तांदूळ, गूळ अशा प्रकारे. हे दोन पिल्लं पहा आम्हाला काही दिवसांपूर्वी दिसले होते. दिसले म्हणजे असं झालं होतं की चार पिल्लं आमच्या इथं जवळ सोडले होते लोकांनी आणि त्यातलं एक मरून गेलं गाडीखाली कशा तरी. आणि मला थोडंसं कसं तरी वाटत होतं, कारण 2-3 दिवस उपाशी राहिले ते. आणि मग त्यामुळं मी काय केलं, घरी आणलं. त्यांना म्हटलं, एकदमच काही कळत नव्हतं त्यांना, तर म्हटलं थोडंसं खाऊ घालू आणि थोडंसं कळायला लागलं वाटलं तर पुन्हा सोडून देऊ, कारण पहिला एक कुत्रा आहे आमच्याकडे ऑलरेडी. तर एवढे 3-3 4-4 कुत्रे सांभाळणं म्हणजे शक्य नाही आहे ते मला, त्यामुळं पाहू म्हणून आणले होते. तर इथं घरी आणल्यानंतर काय झालं, त्यांना खूप पिसा वगैरे होत्या. तर एक गोचिडाची बाटली आणली औषधाची आणि त्याचं म्हणजे पाण्यामध्ये कालवून मग एक दिवस त्यांना धुवून घेतलं. तर आता ते एकदम ओके झालेले आहेत. पाहू काही दिवस राहून देऊ, मग देऊ सोडून. तर चला, शेताकडून म्हणजे मोटर जी आहे तिचं जे ॲटो आहे ते बंद करायचं आहे, कारण रात्री चालू होतं, आता काही सध्या भरणं नाही आहे, तर बंद करून येऊया. आणि तशीच एक टूर होईल तुम्हाला शेताची पण. तर इथं हळद होती पहा इथं घराजवळ, ती काढून इथं वाळू घातली. आणि हा गहू असा आहे पहा, वाळलेला आहे तरी अजून इथं काही ठिकाणी असा ओला आहे थोडा थोडा. तर अजून एक 15 दिवस वाळून देऊ आणि नंतर मग हार्वेस्टरनी काढून घेऊ. चला, तर हा असा गहू आहे पहा. आणि चला आता शेतात जाऊया. आणि नांगरासाठी हे आणलं आहे पहा मल्टीपर्पजचं, ज्याने यामध्ये रेझर पण आहे आणि म्हणजे कल्टिवेटर पण आहे समजा अशा स्वरूपात.
तर इकडे शेतात पहा, हे गहू काढलेला आहे पहा. मला मगाशी दाखवला मी अगोदर, ती यापूर्वीची शूटिंग होती, तो काढलेला आहे सगळा. आता हा नांगर आणलेला आहे पहा. आता काही 2-4 दिवसांमध्ये शेत नांगरून घ्यायचं आहे. असा नांगर आहे. तर मंडळी, बदल हा निसर्गाचा नियम आहे पहा आणि प्रत्येक गोष्टी या बदलत राहतात. आणखी 50 वर्षांनी माझं भविष्य काय असेल किंवा आरंभाचं भविष्य काय असेल हे सांगता येणार नाही, पण नक्कीच बदललेलं असेल. तर आता ज्या म्हणजे सण समारंभ, चालीरीती, प्रथा ज्या पाळत आहोत त्या कदाचित त्यावेळेस असतील किंवा त्यामध्ये किती बदल झालेला असेल हे देखील सांगता येणार नाही. त्यासाठी आजचा हा vlog एकदाच होईल, यानंतर पुन्हा अशा प्रकारचा vlog मी बनवणार नाही, कारण आपल्या व्लॉगमध्ये देखील बदल होत चालणार आहे. आणि म्हणून मुद्दाम आता बऱ्याच दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हते, तर त्यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. आणि जे मला आईवडिलांनी शिकवलं ते मी आतापर्यंत फॉलो केलं, तेच मी आरंभाला शिकवण्याचं काम करत आहे. दादा कुठं चालला रे तू? कुठं चालला?
देवाला.
हां, कोणत्या देवाला चालला?
देवाला. म्हसोबा.
हां हां, असंच जायचं बरं का, देवपूजा करीत राहायची.
म्हसोबा.
जे तुम्हाला करायचं आहे, तुम्ही चांगले कामं करायचे, कोणाची सेवा करायची, एखाद्या गरिबाला काही मदत करायची असेल किंवा एखाद्या प्राणीमात्राला काही मदत करायची असेल, ते तुम्ही मनापासून करा ना. दाखवायची काय गरज आहे सोंगडोंग? किंवा म्हणजे एखाद्याला आपण दानधर्म करत नाही, पण असं समजा म्हणजे मंदिर बांधण्यासाठी किंवा असं विनाकारणच मंदिर बांधलं म्हणून काय होतं? अरे एवढा मोठा देव पूर्ण जगामध्ये राखण करतोय आणि त्याला तुम्ही एका मंदिरात बंदिस्त करता, तो त्याचं रक्षण करण्याकरता समर्थ नाही का? हे असे माझे विचार आहेत पहा. तर चला, बोलता बोलता आपण आलो इथं. हा आमचा देव आहे पहा, जो आमच्या आजोबांनी इथं निर्मित केलेला आहे. चल रे हळूच ये इकडनं, काट्या बघ आला का? हळूच इथं चप्पल काढ. आणि पहा, सकाळीच आमच्या इथे म्हणजे शेजारी बाळू सोलाट आहे, तो येऊन गेला, सिंदूर वगैरे लावून गेला. तसेच आम्ही देखील आलेलो आहोत. दादा आधी पाणी वा.
शेंदूर लागेल हाताला. हां, इकडं टाक हळू, टाक सगळं टाकायचं. हळूच हळूच हळूच. हां, काही नाही काही नाही, दे टाकून पाणी. हां, आंब्या ठेव साईडला. हे पहा, अगोदरचा शिदा इथं टाकलेला आहे. हां, आता काय कर, अगरबत्ती बाजूला घे ती. हां, अगरबत्ती बाजूला ठेव आणि शिदा सगळा टाक. टाकला. हां, आता अगरबत्त्या घे आणि काळी पेटीची काही गरज नाही, तिथं दिवा आहे, दिव्याला पेटून घे. दोन्ही पेटून घे ना. आणि मंडळी, हा पहा जुना लिंब आहे हा. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस आम्ही या लिंबावर, आणखी एक शेजारी लिंब होता पहा, त्याच्यावर सूरपारंब्या वगैरे खूप खेळलेलो आहोत. या काट्या वगैरे त्यावेळेस नव्हत्या. आणि हे कसं आहे, दुसऱ्याच्या शेतात असल्यामुळं आपल्याला इथं काही करता येत नाही. म्हणजे आमच्या चुलतीच्या शेतामधलं हे देवस्थान आहे आता, त्यामुळं अशी परिस्थिती आहे. फोड ओवाळ, फोड फोड फोड. हां, जोरात फोड ना. हां, एवढ्या वेळेस फोड ना जोरात, फुटून दे ना. जाऊन दे, फोड. ओके. हां, नारळ काढ, देवाला ठेव, पाया पड. तर आता देवाचं वगैरे दर्शन घेतलंय आणि थोडंसं शेत दाखवतो तुम्हाला. आता हे पहा, हे दिसतंय हे आमच्या चुलतीचं शेत आहे आणि पलीकडं आमचं शेत आहे पहा. तर इकडं ओढा वगैरे आहे. ज्यावेळेस पाऊस पडतो, पाणी येतं, त्यावेळेस ही पूर्ण भाग पाण्यामध्ये जात असतो. आणि इकडं चारा वगैरे केलेला आहे, कारण इकडं काय होतं, ते पूर्ण भाग पाण्यामध्ये जातो, त्यामुळे इकडे शक्यतो चाराच ठेवतो, कारण दुसरं पीक जर घेतलं तर त्याचा नाश होतो, कपाशी वगैरे सोडून जाते पावसाळ्यामध्ये. आणि इकडं गहू आणि कपाशी अशी दोनच पिकं आम्ही घेतो.
आणि जनावरांना चारा वगैरे एवढंच. आणि याच गोष्टींवर आमचा चरितार्थ चालतो पहा. तर आता ही सध्याची परिस्थिती थोडीशी बदलावी, थोडी सुधारणा व्हावी असं वाटतंय, पण माहीत नाही होईल की नाही. आणि त्यासाठीच मग आता दुसरं अर्थार्जनाचं काय साधन करता येईल याचा विचार करतोय.
पप्पा, मी तर घ्यायचं.
मग हां थांब ना, येऊन दे ना मला.
तर घ्यायचं.
आणि फोटोग्राफी करतोय, पण फोटोग्राफीचे एवढे काही म्हणजे ऑर्डर्स नसतात. आणि मग दुसरा काय पर्याय आणखीन पैसा कमवण्यासाठी, तर मग थोडासा मला म्हणजे नाद लागला, व्यसन लागलं ते ड्रीम 11 आणि दुसरं शेअर मार्केट ऑप्शन ट्रेडिंगचं बा. आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये मला झाला आहे सध्या 70,000चा लॉस. तुम्हाला इथं म्हणजे स्क्रीनशॉट टाकेलच मी. आणि ड्रीम 11मध्ये झाला, पण ड्रीम 11मध्ये कसं 30,000चा लॉस झाला आहे. तर त्याला बरेच वर्ष म्हणजे एक दीड वर्ष झालं, एक दीड वर्षांत हा लॉस झाला आहे बा, जवळपास 1 लाखाचा लॉस झाला. आणि त्याने थोडीशी मानसिकता म्हणजे अस्थिर आहे, म्हणजे अस्थिर व्हायचं काही नाही, एवढं काही आयुष्य माझं हे नाही 1 लाखांवर काही हे झालं. पण आता सध्या कसं आहे, थोडंसं ट्रॅक्टर वगैरे घेतला, नांगर वगैरे घेतले, पैसे लॅप्स झाले. मग आता रोजचा खर्च वगैरे लागतच असतो. हा खर्च आता इथून पुढचा म्हणजे कसा काढायचा, कसं काय नियोजन करायचं, यामुळं थोडंसं टेन्शन असतं डोक्यामध्ये. आणि व्लॉगही बनवायचे, कसं आहे पैसे जर असले ना तर मग सगळ्या गोष्टी सुचतात, पण पैसे जर नसले ना खिशामध्ये तर मग काहीच गोष्टी सुचत नाहीत, असं परिस्थिती आहे पहा सध्या. तिथं घास आहे पहा, हा घास लागतोच आम्हाला, कारण कसं जनावरे पाळण्याचा छंद आहे आणि त्याशिवाय करमतच नाही आम्हाला. कारण एकदम जर म्हणजे जनावरे वगैरे नसतील घरापुढे तर थोडंसं बोर बोर वाटतं. बरं बरं, हां हां, ह्या 2-3 चिंचा आहेत, 5 चिंचा आलेला आहे, त्या झोडून घ्यायच्या आज उद्या. काल झोडली थोडीशी, पलीकडली काही राहिली. हे अशी कामं असतात पहा आमचे दैनंदिन. हे अशी घराजवळ थोडीशी हिरवळ बनवलेली आहे बा, म्हणजे चिक्कूचे, नारळाचे वगैरे झाडं, आंब्याचे झाडं. आणि हे असं असल्यावर थोडंसं म्हणजे करमतं, छान वाटतं. आणि हे अशा प्रकारे आमचा एकंदर संसार आणि एकंदर हे आमचं साधारणसं घर. हे बदलेल, नक्की बदलेल.
तर मंडळी, आजचा हा vlog इथंच संपवतोय. पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी, शेअर मार्केट असेल किंवा ड्रीम 11 असेल, त्याच्यामध्ये म्हणजे खेळण्याचं कारण असं की यार कुणाला माहिती की कुणाचं नशीब कधी बदलेल, आणि म्हणून त्यासाठी खेळतोय. यश मिळेल नाही मिळेल माहीत नाही, पण ठीक आहे, चला काही दिवस आणखी अजून एक 4-6 महिने प्रयत्न करू याच्यामध्ये. जर यश भेटलं तर चालू राहून देऊ, नाही भेटलं तर बंद करून टाकू.